नमस्कार दोस्तानो, बघा गाडी कशी हाणतोय काय काय काय. आज तिसरा दिवस आहे सलग. बायको आजारी पडले, सगळं पाणीच पाणी आहे बाई. गच्च नुसतं वड फुलायचं हो बाई. कसला पाऊस राव हो बाई, पाणी सगळं बघल सगळं पाणीच राव. पाया ग सगळं पाणीच घेत.
वाटतंय
मग पाणी वाढलं ना. काल एवढं पाणी नव्हतं, आज मागं विसरले पाणी. मग काय तू आजारी पडले, कवा होणार बरी का?
काय माहिती आता कवा, काय माहिती आता कवा.
हा आज तिसरा दिवस आहे दोस्तानो, सलाईन लावायच्या. आज अजून एक दोन तीन लावायच्या सलाईनी, मग बरं होणार. कारण का ती कोर्स आहे, ती कोर्स कंप्लीट केला पाहिजे तरच बरं आहे. रात्री बायकून वडापाव खाल्लं नाही तर काय नाही, तुम्हाला सांगतो लय अवघड काम झालंय.
ती वळ्या लय भारी वाटते हो.
हा कशी आहे ती रस्ते नुसती वाहन धूम धडाक्यात वाहन जमते ना मला गाडी चालवायला.
ती वळ्या जमायला काय शब्द पडतो.
मग असं हार नाही वाजवाय असते ते वाहन आल्यावर.
जमते बरं का गाडी.
मग कशी आहे गाडीचं नाच ना, कसं वाहन आले पण नाचाना अशी सुपर वाहन यायची ती, आपण बी एका रस्त्याने चाललं पाहिजे. बघ कशी वाहन यायची ती, बघ बघ किती फास्ट वाहन असतात.
वाहनं वाजवत
आग अगं इतकी वाहन फास्ट चालवायची नसती ती, कारण का ती काही संकटात नाही. हा ती बाबा लाईट टिप्पर लावूनच पळवतो या, काय फायदा नाही, कुठं तर जाऊन धडकणार. कशी आहे ती बघायचं. हा
तिकडे
तिकडे बाजरी काय दिसेना ग, मका आणि ऊस दिस, त्याच्यामुळेच पाखरा आपल्या घराकडे यायची. किती एवढा कडवा दिसतो दोस्तानो. दवाखाना सुखाचा नाही. कालच्यान तुम्हाला सांगतो हेल्प पडायच्या. सकाळ मसर हिंडवून आणली, आता बांधली, जेवण मस्त पैकी केलं आणि आता चाललोय दवाखान्यात. पुन्हा दवाखान्यात यायला तुम्हाला तो पाच वाजता या, पुन्हा सोडायची मसर सात वाजे साडेसात हिंडवायची. काय सांगायचं, दोन दिवस झालं संध्याकाळचं दूध सुद्धा काढत, मसर दूधच काढत येत नाही तिथं. दोस्तानो आमच्या बायकोचं तोंड शिवलं हो, काय सांगायचं, आजारी पडलं की तोंड शिवती असलंच काम आहे.
काय बोलायचं बोला
चालतंय, गाडीवाले ओळखलं वाटतं आपल्याला.
वळा वळा
हम्म
जरा मी स्पीड आणलेलं.
हम्म चला नमस्कार, धन्यवाद धन्यवाद दादा.
मला किती म्हणायला लागतं.
मग ओळखते जागा, प्रत्येक जण ओळखते. मग काय ओळखायला आता काय झालंय, गाडी पण थांबवा येत नाही आपल्याला, गडबड झाली आहे तर नंबर लागते.
माणसं भरपूर गर्दी असते.
मग ओळखतील मग तुला ओळखत नाही आहे ना का?
तुम्हाला वया पहिल्यांदा गाडी चालवते
अगे आम्हाला गाडी चालवा येत नाही, कशी काय चालवते बा, कशी गाडी चालवते लोक म्हणजे ती गाडी चालवा येत नाही. आम्हाला गाडी चालवा एक नंबर येत.
पण आपण चालवत नाही, चालू करायला.
दोस्तानो, मी नववीत असताना या ठिकाणी माझा मोठा ऍक्सिडेंट असता बघा. मी आणि माझा चुलता ह्या गाडीत बसून आलतो. हाय वर एकदम टर्न आहे, नव्वद अंशाचा कोण आहे बघा. त्या ठिकाणी माझी गाडी अशी गेलती. आणि हा ही लिंबाचं झाड आहे, या लिंबाच्या झाडात मोठं जवळ इथून आम्ही लोळत गेलतो जवळजवळ एक शंभर एक कोणाट्या उड्या खाल्ल्या होत्या, इतक्या लांब आम्ही लोळ गेलतो. आणि आणि ह्या ठिकाणी एक डॉक्टर होता, आमचा आवाज ऐकून ही डॉक्टर येऊन आम्हाला पाणी पाजलं होतं बघा त्याच ठिकाणी.
आणि हात पाय पाय मोडला नाही.
म्हणजे मला प्रत्येक खून माहित आहे, अजून प्रत्येक खून माहित आहे
माहित असलं.
बघा. म्हणजे आता त्या घटनेला किती वय झाले बघा, दोन हजार दोन साली ऍक्सिडेंट झाला.
हम्म.
म्हणजे माझं अजून ते ठिकाण ध्यानात आहे. आणि ही रोड कच्चा होता
मित्रांनो, तुमचा झाला कुठं अक्षर सांगा.
मागच्या ठिकाणी, आणि ही रोड जी आहे का कच्चा होता, ही रोड लय कच्चा होता, डांबरी नव्हता, काय नव्हता. आता सुसाट वेगाने डांबरी चाललाय. इथं बघा जिल्हा हद्द समाप्ती बघा, बघा सोलापूर जिल्ह्याचं शेवटचं टोक आहे. तिथनं आता सांगली जिल्हा हद्द लागली बघा. आता आपली गाडी सांगली जिल्हा हद्द आहे, मागे गेलेले सोलापूर जिल्हा हद्द.
सांगली जिल्ह्यात
म्हणजे आम्ही दोन्ही जिल्ह्याच्या बाउंड्रीवर असतोय बघा. आणि त्या कोपऱ्यातनं सातारा जिल्हा हद्द आहे बघा, तिथनं एक आठ किलोमीटर वर आलं बघा. टर्न आला तर दिघंची जवळ आली बघा आपल्याला. आता दिघंची नाही म्हणलं तर तुम्हाला सांगतो असं एक दोन किलोमीटर आहोत.
आणि वाहन द्यायचे वाटलं.
ए हे सुपर आज रविवार दिघंचीचा बाजार आहे.
हा
जाताना नेल की पिशवी बाजार खाऊ दे, किती बी बाजार, पिशवी भरून बाजार खाऊ दे, राज करायचा नाही फक्त आजारात भरीव.
वा, मला तसले बदाम शनिवारी तसले घ्या घे.
होय होय घेऊ घेऊ, सपनात बघत बस आता.
आईस्क्रीम आईस्क्रीम. हा, आव तुम्ही मी एवढ्या दोन तीन दिवस आधी मग कवा बायको तुला काय खायचं म्हणला का बघ.
मग रात्री वडापाव आणला तर तू खायना.
असं वाटतच झालं होतं.
बाय चाल आज काय पाहिजे ते खा.
असं म्हणताय तिथं गेल्यावर म्हणताय
हा, बाजाराचा दिवस आहे आज वडायचं.
चल दवाखान्यात, दवाखान्यात चल. लय उशीर झालाय, चला चला घरी चला.
मला हार्न वाजवतो, मी बी हार्न वाजवतो. मला काय हार्न वाजवायचं, मला बघून हार्न वाजवतो. <laughs>
तुम्हाला वाईट वाट सोडा.
आले बघा आपली ठिकाणचे लांब आहे तरी. आता किती मिनिटं जाईल आपण सांग बरं.
दोन
ठिकाणची जवळ आली बघा, हायवे लागेल बघा आता थोड्या वेळात.
थोड्या वेळात नाही आला.
हा
दोन मिनिटाच्या आता.
हायवे लागल्याशिवाय बंद करायचं नाही, नदी दाखवायची दोस्तानो. ठिकाणची नदी तुम्हाला दाखवतो. राजवाडी फुल भरली आहे, सांडीतनं पाणी निघाले राजवाडीच्या, नदी दुथडी भरवाते.
तुम्हाला झोपडीत उठले पदा पदा आवाज येतो आहे का नाही मग?
मग हे सकाळी उठल्या उठल्या बायकोला म्हणलं आज नदी फुल भरून चालली आहे, सांडीतनं पाणी बहुतेक निघाले. मला हिथला आवाज ऐकू येतोय बंधाऱ्यात पाणी. आज दिघंचीचा बाजार आहे. आता हायवे लागला बघा, हे बघा पंढरपूर कराड हायवे बघा, पंढरपूर कराड आटपाडीवर हायवे तो समोर हायवे आला बघा. मला दाखवतो आता आला बघा हायवे, स्पीड ब्रेकर आहे, स्पीड ब्रेकर आहे बघा. बघा दिघंची मायणी पौड पंढरपूर रोड आहे इथं. आला बघा सुपर हायवे आलोय आपण. हा अरे बघा दिघंच्या इथं किती पाचशे फूट राहिली. कसं हायवे दाखव मागणं वाहन कशी येते ती फिरे. हा सुपर आहे, आपण आपल्याकडे जाय एका साईडला. बघा सर्वात जुना पूल. आता हे बघा नदी आली बघा, इथे मोठा पूल आहे बघा, दिघंचीचा मोठा पूल आहे. अरे हो देवा, बघ बाग पाणी किती वाढलंय, वाढलंय का नाही पाणी?
अयो आज पाणी भरपूर आहे बघ. हो
बाग पाणी किती वाढलंय?
बघा पाणी
पाणी वाढलंय का नाही सांगा बरं.
वाढलंय वाढलंय.
जबरदस्त पाणी वाढले. आली बघा दिघंची आपली, कशा ठिकाणी समोर दिसते बघा, समोर आपली दिघंची चौक आला बघा. बघा इथं बोर्ड आहे, दिघंची आलेली आहे. माहिती आटपाडी बेवघाट सगळं आले बघा.
जाऊया देव घाटला फिरायला.
कशाला
का बघ जनावर वाटत
जमा कसला स्पीड ब्रेकर आहे, लय मोठा स्पीड ब्रेकर आहे.
हळू हळू पाडता.
तो कसा ग. तर दोस्तांनो आपण दिघंची मध्ये सह स्वागत झालेला आहे.
चला जातो आता दवाखान्यात.
आता आम्ही जातो दवाखान्यात.